Bonus point Ratnagiri.
हो. यांना लग्न घेतलेलं आपण आमच्या इथे.
Point Ratnagiri.
चार दोन.
Hello.
Single point Ratnagiri.
Hello, क्रीडांगण क्रमांक दोन वरती मुलांचा सामना मंडणगड विरुद्ध चिपळूण ब. आपल्याला शेवटची पाच मिनिटे.
काय म्हटलं तो?
हॅलो, क्रीडांगण क्रमांक दोन वरती
Point Ratnagiri.
सहा दोन.
मुलांचा सामना मंडणगड विरुद्ध चिपळूण ब. या सामन्यासाठी सामनाधिकारी सरपंच समीर कालेकर, पंच आशुतोष साळुंके, पंच प्रतेश आरेकर, गुणलेखक रुपेश कदम, सहाय्यक गुणलेखक गणेश सानप, महेन महेंद्र Marchande.
Single point Khed.
तिसरी चढाई अंकुश चव्हाण.
Point Khed.
चार सहा.
Point Khed.
Ratnagiri. साधं जाते त्यांचं. हा साधं.
First time first time of Ratnagiri.
क्रमांक चार वरती मुलींचा सामना लांजा विरुद्ध गुहागर ब.
व्यवस्थापकनी कोचचं नाव टाकून द्या.
Point Ratnagiri.
मुलीचं.
Point Ratnagiri. Two point Ratnagiri.
गावातले लोक मला फोन करतात सगळीकडे. तुलाच करणार तुलाच.
धनश्री कदम आणि समरीन बुरणकर निघाला.
संघांच्या खेळाडूंचे जे जेवणाचे कुपन आहेत ते गवई सर यांच्याकडून आपण सर्वांनी ताब्यात घ्यायचे आहेत.
तुम्ही सगळ्यांनी जाऊया मग आपण. मी निघालो जातो.
संघाच्या संघ निरीक्षकांना सूचना आहे
मी काय नाही, आम्ही काय करू?
Point Ratnagiri.
ते जे जेवणासाठी लागणारे कुपन आहे ते गवई सर यांच्याकडून आपण घ्यायचे आहेत.
फोन कर.
हॅलो अक्षय कीर, आपण सामनाधिकारी कक्षाकडे यायचं आहे आणि प्रतेश आरेकरांची भेट घ्यायची आहे. अक्षय कीर.
One plus two three point Ratnagiri.
दोन तास
Point Ratnagiri.
ए विलास, ए विलास, गाडी घेऊन येतो ना. मला काय ना, आता तुला गाडी घेतली का?
Single point Khed.
Hello, क्रीडांगण क्रमांक चार वरती चालू सामना संपल्यानंतर मुलींचा सामना लांजा विरुद्ध गुहागर ब आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. <clears throat> Lanja विरुद्ध गुहागर ब.
Point Khed.
खेळ राखीव, ए खेळ राखीव आहे का?
Point Ratnagiri.
सतरा सात. वेळ असेल तेव्हा देऊ.
म्हणजे मला वाजवायला सांगायला अजून एकदा पण नाही वाजवलं.
आली आता येईल त्या रत्नागिरी. चल रे ना, हो चल रे. रेड
कर्कश आवाज. अच्छा, हे एकदाच हे आहे झाली आता हात चालू झाला मग.
खरोखर
हॅलो,
नाही ते नाटके करा, एवढे लांब कशाला आला? आम्ही कशाला आलो?
क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना लांजा विरुद्ध गुहागर ब आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने तिसरा व अंतिम पुकार.
आलेलं नसतं तरी काय फरक नव्हता, पोस्टिंग नाही.
लांजा विरुद्ध गुहागर ब मुली, क्रीडांगण क्रमांक चार.
हॅलो हॅलो हॅलो.
Ratnagiri.
या स्पर्धेच्या निमित्तानं रत्नागिरी जिल्हा कबड्डी असोसिएशनचे माजी सदस्य बाबा शिंदे, त्याचप्रमाणे प्रो कबड्डी स्टार अजिंक्य पवार आणि कोळकेवाडी संघाचे व्यवस्थापक सन्माननीय राजा कुंभार यांचे या ठिकाणी आगमन झाले आहे.
Two point Ratnagiri.
आपणास विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावे.
Single point Khed.
त्याचप्रमाणे प्रो कबड्डी खेळाडू श्री सतीश खांबे यांचे या ठिकाणी आगमन झाले. आपणासही विनंती आहे की आपण व्यासपीठावर यावे.
Point Ratnagiri.
बावीस नऊ.
Point Ratnagiri.
रे पंधरा पाच पंधरा माहिती आहे ना? वर बघा ना. तुषार, आपली पद्धत सांगता लगेच.
Point Ratnagiri.
Hello, क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना लांजा विरुद्ध गुहागर ब. आपण त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. लांजा विरुद्ध गुहागर ब.
सत्तावीस.
हॅलो, क्रीडांगण क्रमांक तीन वरती चालू सामना साम पुढील सामना.
चिपळूणवाले आलेत नाही.
हॅलो, दापोली अ विरुद्ध मंडणगड. दापोली अ विरुद्ध मंडणगड आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार.
जाऊ काय फोटो काढून ये. जा.
प्रेक्षकांमध्ये प्रतीक शिंदे कोलकेवाडी हे देखील उपस्थित आणि विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. प्रतीक शिंदे. यानंतर माजी रत्नागिरी जिल्हा सदस्य बाबा शिंदे यांचा देखील याचे सन्मान केला जातोय. मी मंगेश मोरे यांना विनंती करतो की आपल्या हस्ते त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान करायचा आहे. माजी सदस्य आणि कोलकेवाडी संघाचे प्रशिक्षक बाबा शिंदे.
कोण झालं? भावानो मी इकडं आहे.
यानंतर कोलकवडे संघाचे व्यवस्थापक राजा कुंभार हे देखील या ठिकाणी स्पर्धेदरम्यान उपस्थित आहेत, त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय.
हेडफोन
मी मंगेशजी मोरे यांना विनंती करतो की कोळकेवाडी संघाचे व्यवस्थापक राजा कुंभार यांचा देखील आपण या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
उचलला का फोन उचलायचा? घरातला उचलायचा, गावात कशाला उचलू? हा आता तो मला आहे झाडाच तिकडे. कस काय झालं कसं झालं हेच विचारायचं ना तुम्ही तिकडे विचारा. हो कशाला फोन दहा बरोबर ना? थर्ड रेड मला थर्ड रेड होती. ठीक असेल असं.
या स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले धनंजय शिंदे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी मंगेशजी मोरे यांना विनंती करतो की आपण धनंजय शिंदे यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे.
हॅलो, दापोलीत आहे मी, येतो, निघतोय. हो निघतोय आता. का म्हणून लांब आहे, मी दापोलीत आहे.
स्पर्धेच्या दरम्यान या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रत्येक किरवे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. रत्नागिरी जिल्ह्याचा माजी कर्णधार अष्टपैलू खेळाडू प्रतीक किरवे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी मंगेशजी मोरे यांना विनंती करतो की आपण त्यांचा या ठिकाणी येतोय सन्मान करायचा आहे.
सात वाजता निघालो ना आपण इथून, तरी पोहोचू किती वाजता? रात्री कधी आहे?
हॅलो, क्रीडांगण क्रमांक एक वरती
रात्री आमचे नाते मुंबई मुंबईत सगळे येणार.
मुलांचा सामना खेड ब विरुद्ध रत्नागिरी अ.
ते तो नाही घरात आहे म्हणा, बघ मुंबईत ना फोन आला.
आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
जातोय मी.
खेड ब विरुद्ध रत्नागिरी अ.
हॅलो हॅलो हॅलो, हो मी आहे दापोली. ए हा मी दापोलीत आहे, स्पर्धेला आलोय ना.
या ठिकाणी स्पर्धेच्या दरम्यान व्यासपीठावर उपस्थित असलेले अमर भारत क्रीडा मंडळाचे माजी खेळाडू श्री अनिल लाले यांचा देखील याच्यावर सन्मान केला जातोय.
फोन आला घरात, घरा आहे, मी निघतोय आता इथून.
मी दापोली तालुका उपाध्यक्ष महेश खोत यांना विनंती करतो की आपण अनिल लाले यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे, स्वागत करायचं आहे.
हॅलो, क्रीडांगण क्रमांक चार वरती मुलींचा सामना गुहागर ब आपल्या समोरील संघ मैदानात हजर आहे, नोंद घ्यायची आहे. त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्या. गुहागर ब.
हॅलो, या स्पर्धेच्या दरम्यान व्यासपीठावर उपस्थित असलेला प्रो कबड्डी स्टार आणि युनियन बँकेचा व्यावसायिक खेळाडू गुरुकुल चिपळूणचा खेळाडू श्री सतीश खांबे यांचा देखील या ठिकाणी सन्मान केला जातोय. मी मंगेश मोरेंना विनंती करतो की आपण प्रो कबड्डी स्टार आणि युनियन बँकेचा व्यावसायिक खेळाडू सतीश खांबे यांचा या ठिकाणी सन्मान करायचा आहे. दापोली तालुका कबड्डी असोसिएशनला त्यांचं वेळोवेळी सहकार्य असतं आणि कबड्डीसाठी ते सतत झटत असतात. असे एक व्यक्तिमत्व गणेश आगरे या ठिकाणी उपस्थित आहेत. मी महेश खोत यांना विनंती करतो की या ठिकाणी आपण गणेश आगरे यांचा इथे सन्मान करायचा, स्वागत करायचं आहे. महेशजी खोत, दापोली तालुका उपाध्यक्ष महेश खोत यांना विनंती करतो की आपण गणेश आगरे यांना या ठिकाणी सन्मानित करायचं आहे.
चल रे चल रे चल रे. मॅच लावला नाही आपल्याला. नाही कोण सांगितलं? मी सांगून आलो, मी सांगून आलो. मग मी सांगून आलो तेव्हा मला म्हणलं मला आधी मॅच लावू नको आता.
बावन्नावे जिल्हा कुमार आणि कुमारी अजिंक्यपद निवड चाचणी दापोली तालुक्यामध्ये आयोजित केलेली आहे.
ते नव्हे, मला फोन येतात सारखे, म्हटलं मॅच लावू नको आता मला. ते नंतर
हे आजच्या या स्पर्धेसाठी आवर्जून उपस्थित असलेले एक प्रो कबड्डी स्टार आणि आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचे यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
इथं आल्यावर तुला समजलं का फोन आलाय? मॅचला येतं नाही तर फर्स्टिंगला फर्स्टिंगला येत.
मी त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे. संतोष शिंदे कुंभारली, आपण देखील या ठिकाणी व्यासपीठावर यायचं आहे.
हॅलो हॅलो, क्रीडांगण क्रमांक एक वरती मुलांचा सामना खेड ब विरुद्ध रत्नागिरी अ. आपण त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे. खेड ब विरुद्ध रत्नागिरी अ.
चिपळूणवाल्याचा आवाज आहे ना?
माटोरे नाही, माटोरे. कोण माटोरे?
माझा इथला एकटाच झाला.
सोनू माटोरे नाही, हा पण आहे ना. अरे दोघांचे. आम्ही चौघ जाणार. अरे चौघ जाणार होता.
प्रशांत.
प्रशांत प्रशांतनी ते मामली.
नव्हती कोणाचीच नाही.
अरे आम्ही मदतीला आलेलो.
हॅलो.
म्हटलं तो बिचारा एकटा पडेल. या दोघांनी कन्व्हिन्स केला सगळ्यांना.
हॅलो.
ते, हा.
क्रीडांगण क्रमांक चार वरती सामनाधिकारी प्रज्योत गांधी, आपण त्वरित पंचकक्षाकडे जायचं आहे.
सत्यवान दळवी आला की तो बघ. हा
कुणाचा कुणाला दिला पॉईंट हो?
खेडला.
असं विचारून घ्या, बोटांकडे बघत बसा.
हा?
तुम्ही किती काय करा, बोटांकडे बघा.
नाही, मी प्रज्योत गांधी बघितले ना.
ठरलेलं आहे. चाळीस वर्षात जवान आमच्या घरात पहिला गेला.
बोनस पॉईंट घ्या खेळ.
गणित मांडायला घेऊ मी.
हॅलो. क्रीडांगण क्रमांक दोन वरती मुलांचा सामना चालू सामन्यानंतर खेळवला जाईल. खेड अ गुहागर ब आपल्याला खेळण्याच्या दृष्टीने पहिला पुकार. क्रीडांगण क्रमांक दोन मुलांचा सामना खेड अ विरुद्ध रत्नागिरी ब.
एक मिनिट सांग त्याला.
एक मिनिट सांगा.
हॅलो. क्रीडांगण क्रमांक एक मुलांचा सामना खेड ब विरुद्ध रत्नागिरी अ. आपण त्वरित क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
ए त्याला सांग मी चौघजण जातोय, सांगून टाक.
खेड ब रत्नागिरी अ.
हे संपव, ए लोन नको घेऊ. मला गणित वाढवत
आते होते आते होते सगळ्यांना.